फ्रेंड, झालं असं की मी आज गेलेली होती थोडे बाहेर गावी आणि त्यानंतर मी जस्ट घरी आली होती आणि आल्यानंतर झालं असं की थोडी फ्रेश वगैरे झाली आणि मला बाकीचे जे कामं होते म्हणजे झाडझूड करायची होती, कारण सायंकाळचा टाईम झालेला होता. तर मग मी झाडझूड करायला बसली आणि तेव्हा बघते तर काय झाडताना मला अचानक तेल पडलेलं दिसलं खाली, पूर्ण ते पसरलेलं होतं आणि ते कसं पडलं ते मला नाही माहिती. तर मी हा एक व्हिडिओ बघितला होता की तेल कशाने काढायचा किंवा ऐकलं होतं असं काहीतरी. तर मग मी म्हटलं चला ते प्रयोग करून बघू. पहिल्यांदा मी प्रयोग करून बघितला, मग मी ठरवलं की तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा. तर मी जस्ट हा व्हिडिओ शेअर करत आहे, कारण इतकं पसरलेलं तेल कपड्यांना तर नाही निघू शकत, कारण कपड्यासुद्धा घाण होतो आणि आजूबाजूला सुद्धा तेलकटपणा राहतो सगळं, त्या गोष्टीनं ते तेल नाही निघत. तर मी आज तेल कशाने काढत आहे ते तुम्ही नक्की बघून घ्या आणि खरंच हा प्रयोग एकदम सक्सेस आहे बरं का. तुम्ही पण करून बघा, बघा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की. हे बघा, हे पूर्ण असं तेल आहे, हे बघा खाली चमकत आहे पूर्ण, इथे हे पूर्ण तेलानं भरलेलं आहे. इकडे सुद्धा तेल आहे, इथे सुद्धा तेल आहे, खूप सारं तेल. हे पूर्ण इथलं तेल इथं इथपर्यंत असं आलेलं आहे पूर्ण पसरत. तर ते मी आता बघा कशाने काढत आहे. तर मी हे पॉन्ड्स Powder घेतलेलं आहे आणि हे पॉन्ड्स Powder मी या तेलावरती टाकत आहे आणि बघू शकता हे पॉन्ड्स Powder ते मी इथे तेल टाकलेलं आहे, हे Powder या इथे बघू शकता, इथे हे बघू शकता, हे बघा एकदम कोरडं आणि खरंच निघतं. हे पूर्ण तेल आहेत ना, हे पूर्ण हाताला येत आहे, बघू शकता. हे पूर्ण मी इथं जे Powder टाकलेलं आहे ना तिथं पूर्ण तेल पडलेलं आहे. तेलाचा तुम्हाला डाग सुद्धा दिसत नाही. इथे सुद्धा तेल आहे खूप सारं. बघा पूर्ण असं क्लीन झालेलं आहे, तेल सुद्धा काहीच नाही आहे. ही चमक आहे फक्त, ही जी इथं दिसत आहे ना हे फक्त लाईटची चमक आहे आणि खरंच तेल निघतं. की मी तुम्हाला सांगितलं की म्हणजे पॉन्ड्स पावडरचा आता उपयोग काय आहे, तर तशाच प्रकारे पॉन्ड्स Powder हे ना चेहऱ्यासाठी सुद्धा खरंच खूप छान आहे. आणि मी ना चेहऱ्याला क्रीम किंवा बॉडी लोशन सुद्धा लावत नाही, काहीच लावत नाही. मी फक्त आणि फक्त पॉन्ड्स Powder वापरते आणि मला तो खरंच आवडतो पॉन्ड्स Powder. खरंच स्किन पण छान राहतो त्याने आणि चेहरा पण छान दिसतो. आणि तुम्ही सुद्धा त्याचा उपयोग पावडरचा चेहऱ्यासाठी सुद्धा लावा आणि आपल्या ज्या उपयोगी ज्या म्हणजे इमर्जन्सीसाठी जे वापरलं जातं त्यासाठी सुद्धा पॉन्ड्स Powder उपयोगी आहे. खरंच तेल निघतं बरं का. तुम्ही कपड्यापेक्षा ना पावडरचा उपयोग जर केला ना तर नक्की तेल निघते. आणि हा व्हिडिओ ना सगळ्यांपर्यंत शेअर करा, जर ज्यांना ज्यांना माहिती नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचा. आणि पॉन्ड्स पावडरचा उपयोग काय असतो ना हे आज मला पण कळलं आणि सगळ्यांना पण कळायला हवं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.